आपल्याला तर माहिती आहे मित्रांनो, गावरान कुक्कुटपालन म्हणल्यावर अडचणी तर येतातच, पण सुरुवात आपल्याला करावं लागते. तसेच आपण सुरुवात केली ती कमी पैशात, कमी प- खर्चामध्ये. तरी तुम्हाला सांगतो आपली सुरुवात आणि आता किती पक्षी आहेत काय आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्यापाशी पिल्ले आहेत, मोठमोठ्या कोंबड्या आहेत, कोंबड्या आहे, कोंबडे आहेत, कोंबड्या आहेत, समजे आहेत. पण आपली सुरुवात मित्रांनो फक्त आपण पाच ते सहा हजारामध्ये केलेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. याला सुरुवातीला खूप दिवस झाले आहेत, पण आज व्हिडिओ तुम्हाला टाकत आहे, कारण की बरेचसे शेतकरी त्यांना असे प्रकारेच कुक्कुटपालन करायचं आहे. तर आपण कसं केलं आहे तुम्हाला दाखवतो एकदा. हे पहा, आपण इंगल मारले, तुम्ही लाकड पण मारू शकता. खर्च जितका कमी करता तितका करू शकता. आणि आपली जाई बी स्वस्तात मस्त आहे. जाई बी तुम्हाला सांगतो कशी भेटली, काय भेटली आणि समजा सांगतो. त्याच्या आधी तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतात, शेतीविषयक माहिती पाहायला मिळेल. हे पहा, ब्रीडर आहे आपला. त्या तिकडे पहा, तुम्ही पिले पाहू शकता, दिसत असताना तुम्हाला पिल्ले. तर अशा प्रकारे पिल्ले कोंबड्या समजा दिसत असताना. तर मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला आपल्याला आधी एक कुक्कुटपालनासाठी छोटंसं का होईना अशा प्रकारचं शेड उभारावं लागते, कारण की आपल्या कोंबड्या त्यात मध्ये बी बंदिस्त राहिल्या पाहिजे. तर मित्रांनो, आपण हे इंगल वापरलेले आहेत. हे इंगल किलोने मिळतात मित्रांनो. मला चारशे ते पाचशे रुपये किलोने मिळाले, आपली दोनशे ते अडीचशे रुपये किलोने मिळालेले आहेत इंगल. आणि ते आपल्याला सहा इंगल लागले आहेत. हे पहा इकडे या, म्हणजे आपण एका गुंठ्याला कमी क्षेत्र आहे तितक्यालाच केलेलं आहे. तुम्हाला जास्त करायचं असलं तर करू शकता. त्यानंतर मित्रांनो, आपण ही लायलॉनची जाळी मा आणलेली आहे. ही बी आपल्याला चारशे ते पाचशे रुपये किलो मिळाली आहे, कारण की ही जाळी लायलॉनची आहे आणि खूप केस म्हणजे खूप हलकी असते, त्याच्यामुळे जास्त महाग आहे. आणि ही तशीच आहे मित्रांनो, ही बी त्याच दरात मिळालेली आहे. दोन्ही आणल्यात, फक्त ही जा ठोकर आहे आणि ही जरा पातळ आहे, म्हणजे मीडियमच आहेत पण सारखेच आहेत, अशा प्रकारे केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे आपण लायलॉनची जाळी वापरलेली आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी आपल्याला कोंडाला निवारा लागते. त्यासाठी आपण हे असे दोन खरुडे करून घेतले आहेत. यायला काही खर्च लागलेला आहे, ते जुनेच आहेत, आपण जुने पुराणे घेतलेले आहेत. आणि हे पहा, आपले आता पिल्ले गेले काढले आहेत. हे पहा, पिल्ले गेले आहेत समजे, हे अशा प्रकारे केलेले. हे पहा, इकून एक पाण्याचं आहे, तिकून एक पाण्याचं आहे, जेणेकरून आपल्या कोंबड्याला मारामारा करायची गरज नाही, पाणी पितात, समजा करतात. आता ह्या कोंबड्या समजा खात आहेत, व्यवस्थित हे करीत आहेत. अशा प्रकारे केलेले. तुम्हाला करायचं असलं तुम्ही करू शकता, नवीन काही करता येत असलं ते पण करू शकता तुम्ही. पण मी असं आपल्या साध्या प्रकारे केलेलं आहे, आपल्या घराजवळ केलेलं आहे त्याच्यामुळं. आणि जर तुम्हाला जास्त पक्षी, आता आपले पक्षी किती आहेत तुम्हाला सांगतो मित्रांनो, कोंबड्या तीस ते पस्तीस कोंबड्या आहेत आणि पिले आहेत मित्रांनो हे चाळीस ते पंचेचाळीस पिले आहेत. दोन कोंबड्याचे आहेत, तुम्ही म्हणसाल एकाच कोंबडीचे आहेत का, तर एका कोंबडीचे नाहीत, दोन कोंबड्याचे आहेत. आणि ही त्याला आपण सांभाळायसाठी कोंबडी म्हणजे त्याची माय आहे ही. तुम्ही पाहू शकता कशी फिटनेसला भारी आहे. पिले बी पाहू शकता तुम्ही, एक नंबर पिले आहेत.
आता हे पिल्ले जाळीच्या बाहेर निघणं झालेत म्हणून आपण याच्यामध्ये टाकून दिलेले आहेत. तुम्हाला तर माहीतच आहे, पहिले पाहिले असते तुम्ही पहिले सबस्क्राईब जर असले तर. अशा प्रकारे केलेलं आहे. तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि असेच आपल्या व्हिडिओला सपोर्ट करीत राहा. पहा मित्रांनो, पुन्हा एकदा अशा प्रकारे केलेलं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि लॉब वासू द्या.